सावंतवाडी शहरात काल रात्री बिबट्या दिसल्याने एकच खळबळ उडाली. टोपीवाला तांत्रिक विद्यालय परिसरात भरवस्तीत रात्री 9:30च्या सुमारास नागरिकांना बिबट्या दिसून आला. नागरिकांनी तत्काळ याबाबतची माहिती वन विभागाला दिली. त्यानंतर वन विभागाचे जलद कृती दलाचे पथक त्वरित घटनास्थळी दाखल झाले. घटना घडल्यापासून काल रात्री उशिरापर्यंत पथकाने परिसरात नाईट व्हिजन ड्रोनच्या मदतीने शोध मोहीम राबवली.
बिबट्या वस्तीतून अन्यत्र गेला असण्याची शक्यता गृहीत धरून शहरातील इतर भागात देखील ड्रोनद्वारे सखोल शोध मोहीम करण्यात आली. अधिकाऱ्यांनी सांगितले की बिबट्याच्या हालचालींचा मागोवा घेण्यासाठी पुढील काही दिवस शोध सुरू राहणार आहे. या मोहिमेत वनपरिक्षेत्र अधिकारी सुहास पाटील, वनपाल प्रमोद राणे, जलद कृती दल प्रमुख बबन रेडकर, वनरक्षक प्रवीण कमळकर, सुशांत चोथे तसेच जलद कृती दलाचे कर्मचारी शुभम कळसुलकर, तुषार सावंत आणि ड्रोन चालक जतीन पटकारे हे उपस्थित होते. सावंतवाडी शहरात बिबट्या प्रवेशल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून वनविभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
पलीकडे ते जे ह्या बा जेल आहे त्याला ना.